हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. हे बघा, माझ्या फ्रेंडच्या घरी काल हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, त्यावेळेस त्यांनी रांगोळी काढलेली होती आणि इकडच्या साईडला पण खूप छान केलेलं होतं. कधी दे ही माझी फ्रेंड आहे बघा, हाय बनव बोलते मला. तिला बोलले हाय बोल, तर ती म्हणले हाय. आणि मग इकडं कदम मावशी बसलेले होते, त्यांच्या शेजारीच मी जाऊन डायरेक्टली बसले. व्हिडिओ तर राहिलाच बाजूला काढायचा, डायरेक्ट जाऊन आसनग्रस्तच केलं मी. आणि माझ्या बाजूला दीदी बसलेली होती. दीदी बोलली, काकू किती मस्त दिसते ना मम्मी. बोलले आ छान दिसते म्हणलं. आणि नंतर मग मोदी तिला नटी नटी म्हणून चिडवत होती. आणि नंतर मग त्यांचं फोटो सेक्शन चाललेलं, त्यांच्या फ्रेंड आलेल्या होत्या कुठल्या तिकडच्या, मग त्यावेळेस त्यांचं फोटो चालू होतं. आणि नंतर मग मला मोदी बोलले की अगं तेवढाच व्हिडिओ काढला, इकडं बघ की किती छान केलं आहे त्यांनी. मग मी परत उठले आणि मग नंतर तिथं बघितलं तर खूप सा छान वाटत होतं. ट्रेंडिंग सगळं चालू आहे सध्या, आत्ता सध्या तर. पहिलं म्हणजे कसं सात वर्षापूर्वी असं काही नव्हतं, आता सगळं हे वेगळंच काहीतरी. इकडे माझे हळूच डोकून बघत होता, मी त्याला म्हणलं अगं इकडे वाजीत बसलाय. आणि नंतर तो परत मग मला बोलला की व्हिडिओ मी काढत होते, त्यामुळे तो तिकडे बघत होता. इकडे तेजस आणि दिदी होती, इकडे सुषमाताई बसलेली होती. मग नंतर मग मी बसले आणि तिथं मा तिथं त्या तिघंजणी बसले तिथं खाली. मग सोनवणे मावशीला बोलले की बोलायचं नाही का काय, तर ती म्हणली नाही बाई तसं काय काहीच नाही, मी गप्प बसती असं त्या त्या बोलत होत्या. आणि त्यांचं काहीतरी झालेलं होतं दुसरंच, त्याच्यामुळं त्या त्या सांगत होत्या मला की बाबा काय करायचं आता, कुणाला नाही बोललं तरी माणूस म्हणते बोलते काय बी. मग म्हणलं जाऊ दे मरू दे, विषय चेंज केला मी पण. तर मी म्हणलं मी काय बोलले का, तर बोलल्या नाही तू कशाला काय बोलती गं. मग ती जाऊ होऊन दिलं मी. आणि नंतर इकडं मोदी होती, तर ती तिला म्हणलं काय झालं गं, तिला तिला फोन आला मिस्टरांचा आणि ती खाली बसणार होती. तिला म्हणलं काय अगं, आणि असं आमचं बोलणं झालं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.